नमस्कार, मी Pradeep keluskar. Pradeep keluskar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत. आजची आपली कथा आहे धनगरवाडी प्रकाशाने भरली. एक सूचना, या कथेतील सर्व पात्र व प्रसंग संपूर्णतः काल्पनिक आहेत. कोणत्याही सत्य घटनेशी तसेच जीवित किंवा मृत व्यक्तीशी संदर्भ आढळल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. तर ऐका आता माझी कथा धनगरवाडी प्रकाशाने भरली. संपादक मेहताच्या केबिनमध्ये मीटिंग सुरू होती. या वृत्तपत्रातील सर्व नवीन जुने वार्ताहर जमले होते. उपसंपादक खानोलकर, विशेष वार्ताहर कामत पहिल्या रांगेत बसले होते. दुसऱ्या तिसऱ्या रांगेत ज्युनियर वार्ताहर, नवशिके वार्ताहर बसले होते. सर्व मंडळी जमली याची खात्री झाल्यावर संपादक मेहता बोलू लागले. लोकसभा इलेक्शन एका महिन्यावर आले. आता आपल्या पेपरने पण त्याची तयारी करायला हवी. रोजच्या बातम्या दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यात येणारच, पण आपल्या जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात आपण पोचायला पाहिजे. मुंबई पुण्याचे पेपर्स, त्यांचे वार्ताहर, इलेक्ट्रॉनिक मीडिया, त्यांचे रिपोर्टर ते आपल्या भागात येतातच, पण आपण अत्यंत मायक्रो इंटिरियर्स पोचायला पाहिजे. कळलं ना? मायक्रो इंटिरियर्स पर्यंत आपण पोहोचायला हवे. या भागातील लोकांना बोलतं करायला पाहिजे. स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे झाली, आजही या भागातील लोक कसे राहतात, त्यांच्यापर्यंत सरकारी योजना पोचतात की नाही यांचा रिपोर्ट आपल्याला कळायला हवा. तसेच आपले जे मागील खासदार ते त्या भागात कधी त्या लोकांपर्यंत गेले होते का, कधी पोचलेत का, याचा पण आपल्याला अंदाज येतो. म्हणून आपल्या जिल्ह्यातील अनेक छोट्या छोट्या गावांना, वस्त्यांना आपण यावेळी भेट देणार आहोत. त्यांचे रिपोर्ट आपल्या वर्तमानपत्रात छापून येतील. आपण आता आपल्या जिल्ह्याचे विभाग पाडले असून खानोलकर प्रत्येकाला तो विभाग वाटून देणार आहे. त्या भागात आपण जाऊन तेथील लोकांना भेटायचं आहे, स्वतःच्या डोळ्यांनी सर्व पाहायचं आहे, त्यावर रिपोर्ट लिहायचा आहे आणि खानोलकरांकडे द्यायचा आहे. खानोलकर त्या विभागाचे प्रमुख असतील, त्यातील योग्य तेवढे रिपोर्ट वर्तमानपत्रात छापून येतील. ओके, मीटिंग संपली. खानोलकरांनी प्रत्येकाला त्यांचा एरिया वाटून दिला. निलिमाला सह्याद्री घाटातील भाग मिळाला. तिची मैत्रीण संध्या, तिला पण त्याच्याच जवळचा भाग मिळाला. निलिमा आणि संध्या बाहेर आल्या, कॅन्टीनमध्ये शिरल्या आणि गुगल उघडून आपल्याला मिळाला एरिया पाहू लागला. निलिमा, अगं मला सह्याद्रीचा भाग दिलाय, त्या भागात पंधरा दिवस काढायचे म्हणजे अगं तिथे राहायची तरी सोय असते की नाही कोण जाणे, निदान वॉशरूम्स वगैरे. संध्या, अगं निलिमे, शहरं सोडली की कुठली वॉशरूम, ऍडजस्ट करावं लागेल. आणि तुला कुठे लग्न करून दिले का त्या भागात? थोडे दिवस काढायचे, आपल्यासारख्या स्त्रिया राहतात ना त्या भागात, ऍडजस्टमेंट करायची ग. दोन दिवसांनी निलिमा आपली ऍक्टिवा घेऊन निघाली. गुगल मॅप पाहत पाहत तालुक्याच्या गावी पोहोचली. याच भागात एक वार्ताहर दुसऱ्या पेपरमध्ये नोकरीला होता, त्याची ओळख होती. त्या वार्ताहरने तिची आपल्या घरी सोय केली होती. निलिमा त्या वार्ताहरच्या म्हणजे आशिषच्या घरी पोहोचली. आशिष ड्युटीवर होता, पण त्याची बायको मयुरी घरी होती. तसेच आशिषचे सत्तर वर्षाचे बाबा घरी होते. आशिषने घरी कल्पना दिलेली, त्यामुळे मयुरीने तिचे स्वागत केले. तिला तिच्यासाठी एक वेगळी खोली दाखवली. फ्रेश झाल्यावर निलिमा आशिषच्या बाबांना भेटायला गेली. तिने तिला मिळालेला एरिया त्यांना दाखवला आणि त्या गावात जाण्याचा सोपा मार्ग विचारला. आशिषच्या बाबांनी निलिमाला प्रत्येक गावची माहिती पुरवली आणि कसे जायचे किंवा त्या भागात गेल्यावर कुणाला भेटायचे याची पण सविस्तर माहिती पुरवली. दुसऱ्या दिवसापासून निलिमा तिच्या ॲक्टिवावरून निघाली. प्रत्येक गावाचा नकाशा तिच्यासमोर असायचा. त्या गावात गेल्यावर गावातील प्रत्येक वाडीवर ती जात होती. त्यातील तिला वाटेल त्या दोन घरात ती शिरत होती. घरातील स्त्रियाच तिला भेटत. मग ती सरकारी योजना कितपत त्या घरात आहेत किंवा सरकारी अनुदाने त्या कुटुंबाला पोहोचतात की नाही याचा अंदाज घेत होती. अंगणवाडी जवळ आहे का, मुलांना दुपारची खिचडी मिळते का ह्याचा पण अंदाज घेत होते. एकंदरीत तिच्या लक्षात आले, सरकारी योजना गावात पोहोचतात आणि ज्या भागातील सरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य धडपडे असतात, ऍक्टिव्ह असतात, त्या भागात त्या शंभर टक्के पोहोचतात. निलिमा आपले रोजचे रिपोर्ट उपसंपादक खानोलकर साहेबांना पाठवत होते. आता निलिमाला अगदी सह्याद्री पट्ट्यात जायचे होते. ही गावे जरा एका बाजूलाच आणि जंगलातील असल्याने तिने तिच्याच पेपरमधील जो तिची मैत्रीण संध्या तिलाही बोलावून घेतले. संध्या आली, तशा दोघी निघाल्या. आशिषच्या बाबांनी तिला कल्पना दिली होती, त्या भागात जंगली श्वापदे असण्याची शक्यता आहे. जंगली डुक्कर, राख लांडगे, रानगाई, वाघ सुद्धा दिसतील. तेव्हा दिवसा उजेडी जा आणि दिवसा उजेडी परत या. म्हणून आज निलिमाला सह्याद्री पट्ट्यातील मोरेवाडी भागात जायचं होतं. कालच तिच्यासोबत संध्या आली होती, त्यामुळे हसत गमत तिची गाडी चालली होती. या भागात वळणे खूप. गाडी हळूहळू चालवत दोघी दहा वाजता मोरेवाडीत पोहोचल्या. एका लहानशा हॉटेलमध्ये गेल्यावर तिने चहाची ऑर्डर दिली आणि मोरेवाडीमधील किती वाड्या आहेत हे ती पाहू लागली. तिने पाहिले एकंदर सात वाड्या होत्या. प्रत्येक वाडीत वीस, बावीस, पंचवीस अशी माणसं राहत होती. फक्त धनगरवाडीत दोनच स्त्रिया दिसत होत्या. तिने त्या हॉटेलवाल्याला विचारलं, या धनगरवाडीत तुमच्या दोनच माणसं दिसतात, बाकी कोण राहत नाही का तिथं?
असं हाय तिथे एका लई एका बाजूला आहे हो धनगरवाडा. जायचं यायचं फार कठीण आहे, कोण बी जात नसेल तिकडं. मग ती लोक कशी येतात इकडे? कवा तरी एक म्हातारी दिसते, ती एसटीला उभी असते कुठेतरी. निलिमा संध्याला म्हणाली, संध्या आपण तिकडेच जायला हवं. गावात शहरात सगळे जातात ग, पण धनगरवाडीत कोण जातंय? आपण जायचं तिकडं. त्यांचं बोलणं ऐकून हॉटेलवाला म्हणाला, पण ताई तिकडं रस्ता नाही, घाट हाय, तुमची गाडी जायची नाही, तुम्हाला ती घाटी चढून जायला लागल. अरे चालेल चालेल बाबा, आम्ही गाडी इकडेच ठेवतो, बघूया चालत जाऊया. संध्याने गुगल मॅप उघडला आणि मोरेवाडीतील धनगरवाडीच्या दिशेने दोघी चालू लागले. चढण होती, वाट अरुंद होती, दोन्ही बाजूना काटेरी झुडपं होती, अधूनमधून खसखस ऐकू येत होती, एखादे पाखरू झाडातून चुपकन बाहेर येत होते. दोघी हातात हात घेऊन आणि हातात काठी घेऊन चढणं चढत होते. अर्धा तास चढणं चढल्यावर सपाट भाग लागला. दोघी पाहत राहिले. पश्चिम दिशेला सह्याद्रीच्या रांगा दिसत होत्या. सगळा भाग हिरवागार. अजून अर्धा तास चालवून चालवून गेल्यावर लांबून त्यांना एक घर दिसले. त्या घराकडे पाहत निलिमा म्हणाली, संध्ये, हाच मोरेवाडीचा धनगरवाडा बहुतेक. दोघी त्या घराच्या दिशेने चालू लागले. ते मातीच्या विटांचे छप्पर असलेल्या घराजवळ शेळ्या बांधलेल्या दिसत होत्या. त्या शेळ्यांच्या बॅ बॅ ऐकू येत होते. त्यांच्या पायाची जाग लागताच एक कुत्रा भुंकू लागला आणि कुत्र्याचं भुंकणे ऐकून एक ऐंशी ब्याऐंशी वर्षाची बाई हातात काठी घेऊन बाहेर आली. त्या दोघींना पाहतेच ती म्हातारी आश्चर्यचकित झाली. कोण बे, का आलीसा? आम्ही शहरातून आलोय. तुम्ही एकटे राहता काय ते? नाही नाही, माझी सून आहे आणि मी. सून कुठे गेली तुमची? पाणी आणाया गेली या. चिकून लांबून आणावं लागतं ना, लांबून. तेवढ्यात तिची सून प्लास्टिकच्या दोन कळशा एकावर एक घेऊन आली. त्या दोघींना पाहताच ती आश्चर्यचकित झाली. पुन्हा धन्न आलंय म्हणायचं. निलिमा म्हणाली, आम्ही पेपरवाले आहोत. तुम्हाला सरकारी योजना मिळतात काय, कोण सरकारी माणूस तुम्हाला भेटतात काय हे पाहण्यासाठी आम्ही आलोय. इथं कोण बी येत नाही, आमासनी घासलेट बी मिळत नाही, रातच्याला दिवा कसा लावायचा? निलिमाचे पटकन वर लक्ष गेले. घरात वीज असल्याचे काहीच वाटेना तिला. तिने विचारलं, लाईट नाही की काय तुमच्याकडे? नाही नाही, लाईट नाही आणि घासलेट बी देत नाही.
संध्या निलिमाला म्हणाली, आश्चर्य आहे, स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली आणि अजून भारतात लाईट पोहोचली नाही या भागात, आणि आपण कसले दावे करतो, हे आहे आणि ते आहे आणि एवढी वाढ झाली आणि तेवढी वाढ. तिने त्या बाईला विचारले, मग दिवे कसले लावता तुम्ही रात्री? त्या सुनेने एक बाटली आणून दिली. संध्याने वास घेतला, हे तर डिझेल डिझेल आहे, कुठे मिळतं तुम्हाला? बाजारात जाते मी कोंबड्या घेऊन, तेव्हा तांदूळ डाळ आणती, त्या पिशवीतून ही बाटली दडवून आणती, पंपावर मिळती ना व. काय करणार, घासलेट बी देत नाही सरकार. तुमचं रेशन कार्ड तरी आहे का? नाही बा, काय असतं ते, आमचं कार्ड नाही, आम्हाला काही नाही. बरं बरं, तुमच्याकडे ग्रामसेवक, तलाठी, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका कधी येतात की नाही? नाही बा, अजून कोण बी आलं नाही इथं. तुम्ही मत तरी द्यायला जाता काय? नाही, माझा दाल्ला होता तेव्हा तो मत द्यायला जायचा, आता कोण आम्हासनी सांगत नाही ना, आम्ही कुठं जात नाही. निलिमा आणि संध्याने सारे घर पाहिले. घरात रानातली भाजी तोडलेली दिसत होती. एका भांड्यात तांदूळ होते, नाचणी होती. त्यांच्या लक्षात आले, भात कुठून ह्याचे ही तांदूळ बनवत असणार. आजूबाजूला शेळ्या मेंढ्या बांधलेल्या होत्या. मग तुम्ही बकरं तरी विकता की नाही? होय, आमचा एक पाहुणा आहे लई घाटावरचा, तो बकरी घेऊन जातो, आम्हासनी तांदूळ तेल आणून देतो. निलिमाने त्यांचे आणि त्यांच्या घराचे परिसराचे फोटो काढले आणि ती त्यांना म्हणाली, आता तुमच्याकडे लाईट येते की नाही बघ, तुमच्याकडे रॉकेलची पण व्यवस्था होईल. दोघी परत निघाल्या. निलिमा संध्याला म्हणाली, बारा दिवस फिरून जी बातमी मिळाली नव्हती ती आज मिळाली बघ. या बातमीने आग लागेल आग, बघत राहा. निलिमा आणि ती धनगरवाडीतील सासूसून बोलत असताना संध्याने सर्व मोबाईलवर रेकॉर्ड केले होते. पुन्हा घाट उतरून त्या गावात आल्या आणि आपली गाडी घेऊन तालुक्याच्या गावी पोहोचल्या. निलिमाने मोठी बातमी तयार केली आणि फोटो आणि रेकॉर्डिंगसह ऑफिसला पाठवले. खानोलकर साहेबांनी बातमी, फोटो, रेकॉर्डिंग पाहिली. त्यांनी संपादक मेहतांना बातमी दाखवली. मेहतांच्या लक्षात आले, ही बातमी सर्वप्रथम आपल्याच पेपरला यायला हवी, मग पाहिजे तर टीव्हीवर वगैरे देऊ. दुसऱ्या दिवशी त्या पेपर्समध्ये पहिल्या पानावर ठळक बातमी होती, स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे झाली तरी जिल्ह्यात वीज नाही, सरकारी योजना पोहोचल्या नाहीत, रेशन कार्ड नाही. त्या दोघी सासू सुनांचे फोटो होते, त्यांच्या घराचे फोटो होते. लोकसभा निवडणूक काही दिवसावर होती. सत्ताधारी पक्षाचा खासदार तिसऱ्यांदा निवडणूक लढवत होता. त्याच्या हातात सकाळचा पेपर पडला मात्र तो खवळला. त्याने त्या भागातील कार्यकर्त्यांना फोन लावले आणि ताबडतोब त्या वाडीत जायला लावले.
टीव्हीवरील सर्व चॅनलवर कालच्या रेकॉर्डिंग परत परत दाखवत होते. पालकमंत्री आमदारावर चिडले, आमदार मामलेदारावर चिडले, मामलेदार त्या गावातील तलाट्यावर भडकले. कलेक्टरने ती बातमी वाचली. टीव्हीवरच्या बातम्या तो पाहत होतात. कलेक्टर आपला लवाजमा घेऊन निघाले. सोबत मामलेदार होते, ग्रामसेवक होते, तलाठी होते, निवडणूक लढवणारे उमेदवार पण होते. गावात अजून सकाळचे पेपर आले ना, लोकांना कळेना एवढ्या सरकारी गाड्या गावात कशासाठी धावू लागल्या. सर्व मंडळींनी आपापल्या गाड्या गावात थांबवल्या आणि ती सर्व घाट्या चढायला लागल्या. त्या सासू सुना नेहमीसारख्या निवांत होत्या. तांदूळ जात्यावर दळत होत्या, मध्येच शेळ्यांना हिरवे गवत घालत होत्या. अचानक बाहेर गडबड सुरू झाली म्हणून त्या बाहेर आल्या. इतकी बाहेर माणसं का जमा झाली हे त्यांना कळेना. कलेक्टर फिरून घर पाहत होते. त्याने सुनेला विचारलं, लाईट नाही आली अजून या तुमच्या भागात? नाही. रेशन कार्ड आहे? नाही बा. हे तलाठी ग्रामसेवक कधी आले होते काय? नाही नाही बा. ठीक आहे, तुमची लाईटची व्यवस्था दोन दिवसात होईल. रेशन कार्ड पण तुम्हाला आठ दिवसात मिळेल. तुम्हाला पक्के घर हवं असेल ना? होय. आणि राखील बी मिळत नाही. ठीक आहे, तुमचे पक्के घर सहा महिन्यात होईल आणि रॉकेल खास तुमच्यासाठी मी मंजूर करतो. सरकारचा माणूस आणून दर महिन्याला तुम्हाला आणून पोचोय करेल. कलेक्टर गेले, सर्व अधिकारी गेले. दोन दिवसात सोलर सिस्टीम बसवली गेली आणि मोडेवाडीची धनगरवाडी प्रकाशाने भरून गेली. तर मंडळी, कशी वाटली माझी ही कथा? माझे Pradeep keluskar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि आपल्या खालच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स अवश्य लिहा. तसेच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.